अ, नमस्कार. आज आपण अ, बुलढाणा परिसरात आलोय. तर साहेबांनी केरन टेक्नॉलॉजीचा वापर करून सुंदर असा हळदीचा प्लॉट बनवलाय. नक्की त्यांना काय फायदा झाला ते त्यांच्याकडनं समजून घेऊ. साहेब, तुम्ही केरन टेक्नॉलॉजी वापरताय तर अ, तुमचा जमिनीमध्ये तुम्हाला काय फायदा झाला?
हो.
पहिली गोष्ट, आज आपण जी पाहतोय माती पहा,
नरम वाटते, नरम. नाही, नरम पण आहेच सर.
ही जी माती आहे एकदम अशी चहापत्तीसारखी वाटते, बरोबर ना? ओके. दुसरी गोष्ट, खाली आपण पाहिलं फुटव्याच्या बाबत काय सांगाल तुम्ही?
फुटवे बी चांगले आहेत.
फुटवे भरपूर आहेत आणि जाड येतात.
जाड आहे.
बरं, आ, वरती पानांची साईज कशी वाटते तुम्हाला?
चांगली आहे, एकदम नागिलीच्या पानासारखी आहे.
नागिनीच्या पानासारखी आहे. आता हळदीचा प्लॉट आपला किती दिवसात झालाय?
हम्म, किती दिवस झाले असतील?
पाच महिने.
पाच महिने झाले असतील.
पाच महिन्याचा प्लॉट झालाय.
हो, पाच महिने.
बरं, आता अं, आज तारीख आहे सहा तारीख, सहा अकरा दोन हजार पंचवीस, म्हणजे गेल्या दोन दिवसापर्यंत भरपूर पाऊस होता.
हम्म. पंचवीस.
त्या पावसामुळे सर्वत्र आपण पाहतोय अं, बरेच प्लॉट करप्याने आणि कंद साडण्याने डॅमेज झालेत.
भरपूर होता, भरपूर. डॅमेज
तर
डॅमेज झाला.
झाला.
कंद साडण्याच्या बाबतीत तुम्हाला काय सांगायचंय?
नाही नाही नाही, कंद सडच नाही त्याला, अजिबात सड नाही.
नाही, कंद नाही.
अख्ख्या प्लॉटमध्ये कुठेही सड नाही.
कुठ कुठेच नाही, कुठेच नाही.
करपा पण नाही.
शिवाय करप्याच्या बाबत तुम्ही काय सांगाल?
करप्याच्या बाबतीत थोडाफार करपा आलेला आहे, पण असं जसं लोकांच्या तुलनेत जर पाहिला तर नाही.
नाहीच आहे.
आज आपण जर पाहिलं, एकदम पहा, एकदम प्लॉट हेल्दी आहे आणि शेजारी मात्र फक्त मध्ये दहा फूट अंतर आहे. या प्लॉटला मंडळी पहा, अं, वापर केलेला नाहीये. तर या ठिकाणी आपण पाहतोय करप्याचं प्रचंड साम्राज्य माजलंय, शिवाय उंची पण कमी आहे. मग त्याचा परिणाम आपण खाली पाहिला. आज या ठिकाणी पहा, आपण या प्लॉटला केरन टेक्नॉलॉजी वापरलेली आहे, तर कंदाचं प्रमाण किती आहे आणि या प्लॉटला आपण केरन टेक्नॉलॉजी वापरलेली नाही, तर या ठिकाणी आपल्याला एवढे कंद सापडले. म्हणजे मित्रांनो, जवळपास या ठिकाणी एक पन्नास टक्क्याचा, चाळीस ते पन्नास टक्क्याचा फरक ह्या केरन टेक्नॉलॉजीमुळे झाला. ज्या ठिकाणी केरन टेक्नॉलॉजी वापरली तिथं तीस ते चाळीस टक्क्याने उत्पादन वाढीव दिसतं. दादा, बरोबर का?
हो, दिसते दिसते, हे काय दिसतेच ना.
आता हे तुम्ही हा तुमच्या प्लॉटमधला आहे आणि ह्या या प्लॉटला
हो.
या प्लॉटमधला.
ह्या अलीकडचा या प्लॉटमधला आहे.
हं.
तुम्ही समाधानी आहे का? तुम्हाला काय वाटतं, नेहमीपेक्षा किती उत्पादन वाढेल तुमचं?
हो, आहे आहे ना, आहे ना, आहे आहे ना. नाही, माझं तर पहिलं वर्ष आहे हळदीचं, ते नाही सांगू शकणार मी.
हा, पण शेजार शेजार
पण अं, जर शेजाऱ्याचा फरक पाहिला तर त्यात सवाईचा दीडीचा फरक आहेच ना.
शंभर टक्के.
शंभर टक्के आहे.
ओके, धन्यवाद.